नंतर आपण एकत्र सगळे मीटिंगच्या दृष्टीनं पहिल्यांदाच येतो. निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये जय पराभव पराजय हे चालतच राहतं. आणि माझ्या आयुष्यामध्ये तर हे करत करतच मी आलेलो आहे. म्हणजे हे काय माझ्या आयुष्यातली पहिली वेळ आहे असा काय प्रकार नाही. म्हणजे जिल्हा परिषद असू द्या, खासदारकी असू द्या, आमदारकी असू द्या, बँकेमध्ये असू द्या, ह्या सगळ्याचा अनुभव पाठीशी. पण त्याच्यामध्ये एक असतं की अशा ब्रेक नंतर एक चांगली संधी आपल्याला निर्माण होते. ज्यावेळेस आपण चार पायऱ्या आगाऊ चढायची जी परिस्थिती असते तर ती ह्यातनं नेहमी तयार होते. तुम्हाला स्वतःची एक ताकद तयार होते आणि त्यातनं आपल्या आपल्या ज्या काही चुका आहेत त्या व्यवस्थितपणे लक्षात येतात. हे कसं वाहत्या गंगेत काय सगळेच हात धुवून घ्यायला निघालेले असते. आता पदावरती असताना काम करत असताना लवकर माणसं ओळखायला येत नाहीत, पण ज्यावेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या माणसाची परीक्षा येते. मग त्याच्यामुळं माणसाला राजकारणात सुद्धा ब्रेक मिळावा नक्कीच. कारण कसं आहे की पुन्हा आपण डोळे झाकूनच जर करायला गेलो तर आपल्याला स्वतःला कळत नाही की आपण कुठं आहे म्हणून. त्या दृष्टीनं ही सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> तुम्हालाही माहित आहे की अनपेक्षित काय काय घटना घडल्या, त्याला त्याचा उहापोह आता करत बसायची काय गरज नाही. जे झालं ते झालं. सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून बरं आपण काय कुठं कमी पडलो नाही, कुठला पक्ष बरोबर नसताना कुठल्या तिकिटावर नसताना सुद्धा आपण मागच्या निवडणुकीपेक्षा 4 मतं आगाऊच आपल्याकडं आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. अपक्ष असताना सुद्धा 80,000 मतं घेणं एवढं सोपं नाही आहे. तर त्या दृष्टीनं त्या बाबतीत जास्त आता डोक्यामध्ये विषय घ्यायची काही गरज नाही. तुम्ही सगळीजण म्हणत होता की बाबा एकत्र मीटिंग घ्यावी, पण आपल्याला हे करायचंच. आणि माझी स्वतःची जी भावना आहे किंवा राजकारणामध्ये मी 30 वर्ष काम करताना मी जिथं लोकांपुढे जातो, मतं घेतो, तर त्याच्या उपकाराची जाणीव आयुष्यभर ठेवणारा कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं आता आपल्याकडे गप्पा काय भरपूर हाणते ती. म्हणजे कोणी म्हणलं असेल 36 गावं तुटायची ती आता मामाच येणार नाही ते, पण अजिबात काळजी करायची काय कारण नाही. माझी जन्मभूमी ती असली तरी कर्मभूमी आयुष्यभराची कर्म, आणि मी लय दमदार आहे सांगतो. हा, त्यामुळे 36 गावं जरी तुटली तरी तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझी कर्मभूमी करमाळाच ठेवणार आयुष्यभरासाठी. त्यामुळे अजिबात कोणी थोडक्यासाठी उगाच सुखाच्या झोपी काढत बसू नका. म्हणजे क्षणिक समाधानासाठी कोणी त्याच्यामध्ये आनंद मानून घेऊ नये असं मला स्वतःला वाटतं. तो जाऊ द्या, राजकीय विषय जाऊ द्या. आज आपण कारखान्याच्या संदर्भात या ठिकाणी सगळ्यांचीच कार्यकर्त्याची मनोगत ऐकून घ्यायला आपण आलो.
प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली आपली, म्हणजे आता या ठिकाणी वामनदादा गालांडे सर, अण्णा पवार, त्यानंतर चंदू काका, अजून चिगणे वकील, अनेक जणांनी आपली आपली आपल्या गौरवनी या ठिकाणी मतं व्यक्त केली. एकंदरीत त्याच्या बाबतीमध्ये युती आघाडी काय करायची ते आपण त्या त्या सिच्युएशन नुसार ठरवावं असं मला स्वतःला वाटतं. ते आपण पुढे जाऊन आता कोण कशा पार्ट्या तयार होते, कुणाचं काय होतंय, त्याच्यावरती आपण तो निर्णय ठेवावा असं मलाही स्वतःला वाटतंय. तुम्ही सगळ्यांनी तर अधिकार दिलेत, पण तरी सुद्धा आपण चर्चा करूनच त्या गोष्टीमध्ये फायनल निर्णय घेत असताना विचार करू. यात महत्वाचे काही मुद्दे आहेत की बाबा एकंदरीत कारखानदारीच्या बाबतीत मी स्वतः म्हणजे ह्यातनं गेले, स्वतःच उभारणीतनं गेलेला असल्यामुळं आज जरी आता माझ्यावरती आरोप करतील उद्या की स्वतःचा कारखाना इकला ना आदिनाथ चालवाय निघाला म्हणून, हे बी आरोप करतील लोक करतील, पण त्याला सुद्धा अक्कल लागते. म्हणजे हे करायला सुद्धा हा अक्कल लागते, त्याच्या गोष्टी कळतील पुढे पुढे मला. म्हणजे त्या बाबतीत मी त्यांना द्यायची ती उत्तरं व्यवस्थितपणे देईन. फक्त मी एवढंच सांगतो की मी 16 वर्ष कारखानदारी चालवली, एक रुपया कुणाचा माझ्याकडनं बोलला नाही, कुणाचा पगार बोलला नाही, कुठल्या बँकेचे एक रुपया व्याज माझ्याकडनं बोललेलं नाही, कुठल्या वाहनवाल्याचे पैसे बोललेले नाहीत, कुठल्या शेअर्सवाल्याच्या, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी एकमेव आहे की शेअरचे सुद्धा लोकांचे पैसे परत करून टाकतोय. एवढं सगळं म्हणजे करून त्यातनं मी एक्झिट घेतला. त्याची कारणंही वेगवेगळे आहेत. म्हणजे प्रायव्हेटमध्ये चालवत असताना जी कारणं वेगळी आहेत, कोऑपरेटिव्हमध्ये चालत असताना ते म्हणजे फायदे तोटे दोन्ही आहेत त्याच्यात. म्हणजे प्रायव्हेटमध्ये ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस एक हाती आपल्याला चालवता येतो, कोऑपरेटिव्हमध्ये सगळ्यांच्या सहकार्यातनं चालवावा लागतो. पण कोऑपरेटिव्हमध्ये शासनाची थोडीफार मदत राहते, ती प्रायव्हेटमध्ये राहत नाही. पण एकंदरीत माझ्या 16 वर्षाच्या अनुभवावरनं 2012-13 पासून हा विषय तसा कारखानदारीचा विषय जागतिक लेवलला सगळीकडं तो निगेटिव्ह मध्ये चाललेला आहे. आणि त्याची कारणं वेगवेगळे आहेत. म्हणजे त्याच्या आता डीपमध्ये त्या गोष्टीत त्याला बराचसा वेळ जाईल. पण आपल्याकडं जी परिस्थिती आहे, म्हणजे सगळ्यात एक आपल्या भारतात जी कारखानदारी अडचणीत येत चालली, त्याचं महत्वाचं कारण आहे की जगामध्ये जे साखरेचे दर आहेत आणि ऊसाचे दर आहेत त्यामधली तफावत आशिया खंडामधल्या आपल्या सगळ्या देशामध्ये जो प्रॉब्लेम येतोय ते आशिया खंडामध्ये ऊसाची रॉ मटेरियलची कॉस्ट जास्त आहे आणि साखरेचे दर जगातले कमी आहेत. कधीतरी 10 वर्षातनं एखाद 2 वर्ष ब्राझील सारख्या देशात कुठंतरी दुष्काळ पडला, इनबॅलन्स पुरवठा आणि मागणी याचा फरक पडला तर कुठंतरी एखाद्या वर्षामध्ये त्याच्या रेटचा फ्लक्च्युएशनचा फायदा मिळतो. पण एकंदरीत आपल्यातली कारखानदारी आता 16 वर्षात जर मी बघितली तर 16 वर्षात साधारणतः मी कारखाना चालू केला 2007-8 मध्ये, त्यावेळेस जी साखरेची किंमत मिळालेली आहे त्यावेळेस मला 35 ते 40 रुपये मिळाली. आतापर्यंतच्या साखरेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं वर्ष गेलं ते, किंवा पहिल्यांदा तिथून पुढे साखर 4 अंकीमध्ये विकायला सुरुवात झाली ते वर्ष आहे ते. पण त्यावेळेस पासून आज बघितलं 7 पासून आज 7 आणि 3 10 आणि आज 24, 26, 27 वर्षात साखरेचे दर तेच आहेत. म्हणजे साधारणतः त्यावेळेस ही 40 ते खाली 19, साधारण 1400 पर्यंत काय काय वेळेस 6च्या दरम्यान 1000 रुपयावर साखर आलेली. पण ती सिच्युएशन आहे. पण एकीकडनं ऊसाचे दर मात्र तुम्ही बघितलं तर त्यावेळेस पासून ऊसाचे दर FRPचे वाढत चालले आणि तो जो गॅप आहे तो कमी कमी होत गेल्यामुळं आणि बाकीच्याही अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे विशेषतः सगळीकडे कारखान्याची वाढवलेल्या कॅपॅसिटी असलेलं पोटेन्शियल आणि त्याच्यामध्ये झालेली स्पर्धा. आता ऊसाला दर 3000 तरी परवडतोय का, तर अजिबात परवडत नाही मी सांगतो. पण साखरेच्या जागतिक मार्केटवरती खेळत असताना आपण बघितलं तर ऊसाचे बाहेरचे दर तुम्ही बघितले तर साधारणतः 1700, 1800, 1600, 2000 रुपये दर हे ऊसाचे HNT सह आहेत बाहेर जगामध्ये. आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना साधारणतः वाहतूक वजा जाता 1200-1300 रुपये जरी मिळाले तर त्यांना प्रचंड पैसे मिळतात, कारण त्यांची उत्पादनाची कॉस्ट 100 आणि 150 रुपये आहे. कारण आपल्याकडं ऊस आपल्याला सरी काढावी लागते, त्याची लागण करावी लागते, त्याला पाणी द्यावं लागतंय, त्याला खत औषध द्यावी लागते. ती त्यांच्या सुदैवानं काय आहे की त्यांच्याकडं एकतर तुम्ही ब्राझीलमध्ये, ऑस्ट्रेलियात जर गेला तर सगळ्यात छोटा शेतकरी 20,000 एकराचा आहे, म्हणजे तो तिथला अल्पभूधारक आहे, म्हणजे 20,000 एकराचा. आणि बाकी मग असे 2 लाख एकर, 4 लाख एकर, 5 लाख एकर आहेत म्हणजे. आणि तिथं अशी परिस्थिती आहे की दर महिन्याला पाऊस पडतो, त्याच्यामुळे तुम्हाला बटन दाबायचं नाही, ड्रीप हुडकायचं नाही, सबसिडी हुडकायची नाही. ज्यावेळेस लागण तुम्ही करता त्यावेळेस त्या मशनी आहेत, त्या मशनीचं एक तास जर आपण बघितलं तर एक तासाचं क्षेत्र साधारणतः 50-50 एकर त्यांचं होत असतं ह्या कडेची त्या कडेला. आणि त्याच्यातच सगळा खत कांड्या टाकायच्या, एकदाच बुडवायचं ते, आणि एकदा लागण करून टाकली की पुन्हा शेतकऱ्यांना रानात फिरकायचंच नाही. महिन्याला पाऊस पडत राहतो, त्या पावसावरती ऊस येतो, त्याचा ॲव्हरेज 50 त्यांना मिळतं, रिकव्हरी बऱ्यापैकी चांगली मिळते, त्यामुळे त्यांना तोही दर परवडतो. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकंदरीत आज आपण बघितलं तर आजचं गणित जर आता बघितलं आपण तर आज ह्या वर्षीची आपली FRP आहे 3450 रुपये 10.25 रिकव्हरीला आपल्याला HNT सह ऊसाला द्यावे लागते 10.25 रिकव्हरीला. आता 1% रिकव्हरी वाढली तर त्याचे 355 रुपये पण आपल्याला शेतकऱ्याला द्यावे लागते. हे साधारणतः आपण 10.25 रिकव्हरीचं जरी गणित घातलं तरी 3400 रुपये आपल्याला त्याचे 3450 रुपये HNT आणि ते द्यावी लागते. आज साखरेची मार्केटची परिस्थिती बघितली तर केंद्र सरकारनं 3 वेळा FRP वाढवली, पण MSP मात्र एकदाच वाढवली. MSP 29 वरनं 31 रुपये केली, ती एकदाच केली जवळजवळ 3 वेळा FRP वाढवत असताना. मग आजच्या सिच्युएशनला आपण त्याचं जर आर्थिक गणित घालायला गेलो तर 3450-55 रुपये आपल्याला तर हे द्यायचेतच. 1 टन ऊस आपण आणला तर 3455 रुपये आपल्याला HNT सह साधारणतः द्यायचे. आपल्याकडे आता 1 टनाचं काय होणार आहे, किती पैसे मिळणार आहेत आपल्याला? 1 टनातनं 250 रुपयाचा बघ्यास साधारण झाला तुम्ही, म्हणजे 1 टनामध्ये तुम्हाला 250 रुपये बघ्याचे मिळतील, म्हणजे 3455 प्लस 250 3500 आणि 2 3700. साधारणतः आता मोलेसिसला रेट अतिशय चांगले आहेत. म्हणजे कशामुळे की इथेनॉलमुळे मोलेसिसला जे आपलं सीचं मोलेसिस 4000 आणि 4500 आणि 5000 जात होतं ते 10,000 जातं. बीचे रेट साधारणतः 12,000 12,500 आहेत, म्हणजे त्याचे एक 400 450 रुपये धरा, म्हणजे 4100 साधारणतः 4200 रुपये. आपण इथेनॉलला गेलो तर 1 टन ऊसापासून साधारण 70 लिटर इथेनॉल पकडा तुम्ही, त्याचा रेट आहे साधारणतः आता 65 रुपये, म्हणजे साधारणतः 60 रुपयाप्रमाणे 6 7 4200 आणि वरच्या 50 6 5 30 4500, हा 4500 रुपये साधारणतः त्याचे होते. आणि इकडं आपण ज्यावेळेस साखर बाग्यास आणि मोलॅसिसचे मला वाटतं 4100 4200 रुपये होते, ह्यातले 3400 रुपये तर तुमचे गेले, म्हणजे राहिले की ते 800 रुपये राहिले. पगारीला 200 रुपये जाणारच आहेत, म्हणजे 600 रुपये राहिले. इकडं प्रोसेसला 300 रुपये जाणारच आहेत तुमचे, म्हणजे 300 साधारण जाणारच आहेत प्रोसेसला. म्हणजे कन्व्हर्शन कॉस्ट तुम्ही कशी पकडली, HNT सह पकडली तर ती 1200-1300 रुपयापर्यंत जाते, पण आपण HNT इकडं पकडली म्हणजे त्यातले 300 रुपये गेले, म्हणजे 600तनं 300 गेले, राहिले 300 रुपये. आता ह्या 300 रुपयामध्ये ज्यावेळेस तुम्ही 10 दिवसाला 15 दिवसाला पगारी करायचे तर तुम्हाला रिलीज प्रमाणे पैसे उपलब्ध होत नाहीत. मग तुम्हाला कुठलं तरी प्लेज उचलावं लागतंय, प्लेज उचललं की 30 रुपये त्या पोत्यावरती व्याज भरत जावं लागते. आणि रिलीज मेकॅनिझम प्रमाणे कमीत कमी 5 महिने 6 महिन्याचं तरी व्याज त्याच्यामध्ये जातं, म्हणजे 200-250 रुपये प्लेजचे जातात. म्हणजे हातात काय राहतंय तुमच्या?
आता तशी परिस्थिती बघितली तर आता तो धंदा सगळा तोट्यातला धंदा साधारणतः आहे. तरी सुद्धा ही सिच्युएशन काय कायमची राहते असं नसतं. हे कुठल्याही धंद्याचं मागच्या 100 वर्षातल्या अनेक तुम्ही अभ्यास केला तर चढानंतर उतार, उतारानंतर चढ येतो. आणि त्याच परिस्थितीमध्ये आज काही आयुष्यभरासाठी हद्दपार होईल ही इंडस्ट्री असं नाही आहे, पण तो कालखंड असतो तेवढा. पुढं भविष्यामध्ये कधी ना कधी त्याला चांगले दिवस येऊ शकणार आहेत उद्या भविष्यामध्ये. म्हणजे सिच्युएशन कुठल्या कशात चेंज होतील त्याला आज तरी आपण सांगू शकत नाही, कारण नवनवीन शोध, नवनवीन स्थित्यंतर असते. 10-15 वर्षांनी नक्कीच कुठल्याही धंद्यामध्ये अपडाऊन चालूच असते. तर त्या दृष्टीनं आपल्या सगळ्याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे की ही संस्था टिकली पाहिजे. त्यातला मतितार्थ हा आहे की संस्था ही टिकली पाहिजे आणि त्या दृष्टीनं मग आपण निव्वळ निगेटिव्हकडे पण बघून चालणार नाही. ह्यातनं मी फक्त एवढंच म्हणतोय की बाबा हे चालवायचं असेल व्यवस्थितपणे तर आपल्याला म्हणजे हे एक तालुक्याचं एक अस्मिता आहे किंवा ह्याला आपल्याला ऊर्जित अवस्था द्यायची, उद्या दुसऱ्या पिढ्यामध्ये ह्याचं कोणीतरी नाव घेईल ह्या भावनेतनं जर चालवायचा प्रयत्न केला तर नक्की ह्याच्यातून सुद्धा 100% मार्ग निघू शकते, मी सांगतो तो. बाकी दुसरं रोहितदादांची केस आहे, ह्याच्यातले निगेटिव्ह पॉईंट जसं मी तुम्हाला आर्थिक बाबतीत सांगितलं तसं <clears throat> रोहितदादांची केस आहे त्याच्यावरती, त्या केसच्याही बाबतीत आपण चर्चा करून, सगळ्यांची चर्चा करून करता येईल, त्याचा काही विषय नाही. सध्याची कारखान्याची परिस्थिती साधारण बघितली तर मला वाटतं 200 कोटीच्या आसपास सगळी देणी दिसतेत. मी MSC बँकेतनं काढायला लावलं होते त्याची माहिती. तर NCDCचे आता माझ्या माहितीप्रमाणे 25चे जवळजवळ 50 का 47 कोटी हा झालेले आहेत. हा MSC बँकेचे पण मला वाटतं तुमचा ह्याच्यातला जो गॅप आहे शॉर्ट मार्जिन मधला, तर त्याचं व्याज आणि ते आहे. पुन्हा काही कर्मचाऱ्याची देणी आहेत, मला वाटतं कर्मचाऱ्याच्या नावावरती उचललेल्या बँकांची कर्ज आहेत, HNTच्या नावावरती उचललेली काही बँकांची कर्ज आहेत, असं 200 कोटी तरी साधारणतः आहेत. म्हणजे आता जर आपण 5 लाख गाळप जरी 4 लाख जरी गाळप आपण पकडलं तर ह्या 200 कोटीचं जरी व्याज आपण आज बघितलं, भले ते आपण व्याजाचं पुनर्गठन करून त्याच्यामध्ये काय करून तरी सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला 6% जरी व्याज पकडलं, 8% जरी पकडलं किंवा 10% जरी पकडलं आपण तर 10-12 कोटी व्याज येणारच आहे त्याच्यावरती वर्षाला. म्हणजे तुम्हाला जे हे 200-300 रुपये जे दिसते ते व्याजातच जाणार आहेत. म्हणजे त्याची मुदलाची फेड करायला आपल्याला वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये जावं लागणार आहे. कारण ह्यातल्या सगळ्याच गोष्टीचा आता मला स्वतःला जवळूनच अनुभव आहे, मी त्या व्यवसायातच असल्यामुळं त्यातनं त्याचे जसे तोटे माहीत आहेत तसं त्यातून बाहेर पडायचे मार्गही मला माहीत आहेत. म्हणजे त्याला आपल्याला वेगळ्या अँगलनं त्या ठिकाणी जावं लागेल. ते आपण आता त्या गोष्टी आत्ता बोलण्यापेक्षा लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि कारखाना दिला ताब्यात तर आपण जीवानिशी त्या सगळ्या आपली जेवढी म्हणजे त्या ह्याच्यातलं आपलं क्षेत्रातलं नॉलेज आहे तर ते पणाला लावून आपण ते वाचवायचा प्रयत्न करायचा. या दृष्टीनं मी दोन्ही बाजूनं विचार करून यामध्ये उगीच <coughs> त्याच्यामध्ये जाऊन राजकारण करायचं <coughs> किंवा त्यातनं काहीतरी वेगळं लाभ हे करायचं अशा भावनेनं आपण त्याच्याकडं बिलकुल पाहत नाही. त्यामुळं आपण यामध्ये जात असताना पुढच्या संधी अनेक आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जसं साखरेच्या बाबतीत थोडा वेगवेगळ्या निर्णयामुळं वेगवेगळ्या अडचणी आहेत, पण दुसऱ्या काही संधी त्याच्यामध्ये माझ्या दृष्टीनं आहेत आणि त्या जर आपण त्याला जोडून केल्या सगळ्या तर व्यवस्थितपणे तेही मी म्हणणार नाही आता पहिल्यासारखं काय त्यांच्या नशिबानं जे दिवस होते ती दिवस साखर कारखानदारीत येतील अशी परिस्थिती नाही, पण तरी सुद्धा हे सर्वाय करायला म्हणजे हे शेवटी एक सभासदाचं कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि तालुक्याच्या ह्याच्या दृष्टीनं एक स्वाभिमानाचं क्षेत्र आहे आणि त्यासाठी म्हणून आपण हे सगळे एफर्ट्स लावायचा पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करता येईल. शासनाच्याही मदती यामध्ये घेण्यासाठी मी आजच्या मीटिंग नंतर पुन्हा एकदा अजितदादांना फडणवीस साहेबांनाही विचारून घेतो की बाबा असं असं आहे, उद्या आम्ही गेलोच लोकांपुढं, निवडणुका लढवल्या आणि कारखाना दिलाच ताब्यात, तर तुमची सगळ्यांची मदत असेल तर या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही पडतो, अशा प्रकारची त्यांची परवानगी आपण त्या ठिकाणी घेऊ आणि शासन त्यामध्ये आपल्याला जेवढी म्हणून कायदेशीररित्या मदत करता येईल तेवढा करेल असे आपण त्याच्यामध्ये अपेक्षा ठेवूयात आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण ह्याच्यामध्ये बघू. फक्त माझी एकच विनंती राहील की बाबा उद्या हा कारखाना जसे पर्याय आता युती आघाडीचे आहेत तर त्या ह्याच्यामधले धोके पण काय काय राहतील त्याची चर्चा आपण केली पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण टीम म्हणून हे सगळं काम करू त्यावेळेसच हे एवढं मोठं हे शिवधनुष्य आहे, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे आत्ता सुद्धा कोणी म्हणजे आहे यातल्या चांगल्या अनुभवी माणसाला तुम्ही जर हे करायला विचारायला गेला तर ते म्हणाल शक्य नाही, म्हणजे बाबा त्यात थोडं सावध राहिलेलं बरं. म्हणजे किंवा आता माझ्या CA ला जरी विचारायला गेलं तर ती सांगेल मामा त्याच्यापेक्षा इलेक्शनला पैसे खर्च करत बसा.
असा सल्ला देईल. पण शेवटी कुठंतरी आपल्याला पण ही संधी राहते की बाबा आपलं जे काय आहे, आपलं जे अनुभव आहेत पाठीशी, किंवा उद्या आपण तालुक्यातल्या लोकांनी, आज माझा किती दिवसाचा संबंध करमाळा तालुक्याचा, इथले नेते मंडळी जुने आहेत सगळी, ते काय कायची डिपॉझिट गेली, काय काय आता उभं राहायच्या सुद्धा परिस्थितीत नाही ती. मग मी माझा नशिबान समजतो ना, मला 2 नंबरची मतं दिली, ती काय कमी आहे मला सांगा बरं तुम्ही. ते तालुक्यात सुद्धा मला 2 नंबरची मतं दिली ना तुम्ही सगळ्यांनी. आणि त्या दृष्टीनं मग ह्याची कुठंतरी उत्तराय व्हायला जी संधी असेल, म्हणजे उगं काहीतरी लय चांगले दिवस आहेत म्हणून त्यात पडायचं आणि अडचणीत आहे म्हणल्यानंतर हात वर करायचं, त्याही प्रवृत्तीचा मी नाही. त्या लोकांनी दिला विश्वास तर ते करून दाखवायच्या दृष्टीनंही आपल्याला त्या दृष्टीनं त्याच्यामध्ये नक्की जाता येईल. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करू. म्हणजे तुम्हालाही त्या गोष्टी मुद्दामून मी सांगतोय की बाबा उद्या निवडणुका लढवत असताना सुद्धा युनिटी करून आपण व्यवस्थितपणे लढलो, म्हणजे तिथं डायरेक्टर कुठले घ्यावे, हे काय करावे, त्याच्या सगळ्या चर्चा आपल्या होतीलच. पण तरी सुद्धा एक युनिटी त्या ठिकाणी व्हावी अशी माझी अपेक्षा आहे की बाबा उद्या त्याच्यामध्ये मागे जी प्रकार झाले की मग पुन्हा गट तट किंवा युती आघाड्यामधले मग इकडचे 4 फुटा तिकडले 4 फुटा ह्या पद्धतीनं न करता त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था चांगली येईपर्यंत एक 2-4 वर्ष जर आपण व्यवस्थितपणे त्याच्यात वागलो ना, नक्की त्याला 100% चांगले दिवस त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. कारण आपण बदलत्या परिस्थितीत वेगवेगळ्या संधी त्यातनं घ्यायला जाणार आहे.